हॅलो स्टुडंट, आज आपण शिकणार आहोत इंग्रजीचं वाचन, परंतु आपल्या स्वतःच्या भाषेच्या मदतीनं, म्हणजेच मराठीच्या मदतीनं. सो कदाचित तुम्हाला असं वाटेल की बोर्डवर पण आपण अ आ ई लिहिलेली आहे, मग मॅडम नेमकं आम्हाला काय शिकवणार आहेत? तर मी तुम्हाला प्रॉपर नाऊनचे नावं जे आपण लिहितो ते स्पेलिंग कशा पद्धतीनं लिहितो ते मी आज शिकवणार नाहीये तुम्हाला. याचाच अर्थ काय की भाषा जी आहे इंग्रजी भाषा आणि मराठी भाषा, या मराठीतून इंग्रजी आणि इंग्रजीतून इंग्रजी अशा दोन प्रकारच्या भाषा लिहायचं काम आपल्याला पडतं. जसं की मराठीतून इंग्रजीमध्ये म्हणजे कसं की सपोज एखादं नाव आहे, समजा एखादं नाव आहे की राम, तर राम नाव लिहायचं असेल तर आपण कसं लिहितो, आपण राम लिहायचं असेल तर आता हे मराठीमध्ये असेल राम, मग मी याचं स्पेलिंग तयार करेल RAM Ram. तर हे झालं मराठीमधून, है ना, मराठीतून इंग्रजी, हे मराठीतून इंग्रजी झालेलं आहे. परंतु मी तुम्हाला आज मराठीतून इंग्रजी नाही शिकवणार आहे वाचन, तर इंग्रजीमधलंच इंग्रजीमध्ये कशा पद्धतीनं वाचायचं आहे. जसं की सपोज BOOK book दिलेला आहे, बुक हा एक इंग्रजी शब्द आहे, है ना, बुक. तर मी बुक केव्हा वाचू शकेल, जर मला हे जे स्पेलिंग आहे, हे स्पेलिंग, तर याला ब म्हणतात, याला उकार वाचायचा, याला क म्हणतात, हे जेव्हा मला समजेल तेव्हाच मी हे वाचू शकते की हे बुक आहे. तर लक्षात घ्या, दोन प्रकारच्या भाषा आहेत, मराठीतून इंग्रजी आणि ही कशी आहे, ही इंग्लिशमधून इंग्लिश आहे. म्हणजे कशी, तर हे इंग्रजीत शब्द आहे आणि ह्या इंग्रजी शब्दाचं हे इंग्रजी स्पेलिंग आहे. म्हणजे हा इंग्रजीत शब्द तर इंग्लिशमधून इंग्लिशमध्ये जेव्हा आपण लिहितो किंवा वाचतो त्यावेळेस आपल्याला ते अवघड जातो. पण मी आज तुम्हाला हे शिकवणार नाहीये, हा भाग आपण आज घेणार नाही आहोत. आज आपल्याला घ्यायचं आहे हे, म्हणजे इंग्रजीतलंच वाचन आपण करणार आहोत, परंतु ते आपण कशाच्या मदतीनं करणार आहोत, तर आज आपण ते मराठी भाषेच्या मदतीनं करणार आहोत. अ आ ईच्या मदतीने आपण इंग्रजीचं वाचन शिकणार आहोत. चला तर मग आता गोष्टी क्लिअर झाल्या असतील की आता आपल्याला प्रॉपर नाऊन, त्याचे स्पेलिंग काही शिकायचं नाहीये, तर त्याच्याऐवजी आपल्याला शिकायचं आहे की how to read English. Okay, इंग्रजी भाषा आपल्याला कशी वाचता येईल. आपण गंमत म्हणजे ती मराठी भाषेच्या मदतीनं, ती मराठी भाषा स्वतःच आपल्याला शिकवणार आहे इंग्रजी कसं आहे. असं कोणी आहे का बाबा की ज्याला मराठी भाषा येत नाही? येतच असेल. सो मराठी भाषा ज्यांना येते, ज्यांना स्वतःची भाषा येते, ते नक्कीच या पद्धतीनं शिकल्यानंतर ते इंग्रजीमध्ये सुद्धा वाचन करू शकणार आहे. मग त्यासाठी आपल्याला कशा कशाची गरज लागणार आहे? तर बघा, मराठीमधले हे सगळे कानामात्रा आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. याचा उपयोग आपण वाचन करताना करणार आहोत. कसा? त्याची सुरुवात बघा. स्टेप पहिली आपली अशी असणार आहे की हे अ आय आहेत, त्याचे हे सर्व स्पेलिंग मी बोर्डवर लिहिलेले आहेत, हे ऑफकोर्स तुम्हाला पाठ असायला हवेत. त्यानंतर हे पण माहिती हवंय की अ किंवा आ शब्द आला तर तो आपला काना असतो. म्हणजेच कसं बघा, इंग्लिश वाचन करत असताना तुमच्या समोर हे शब्द येणार आहे, म्हणजे ए, ए किंवा आय किंवा डबल ई किंवा यू किंवा डबल ओ वगैरे हे सर्व लेटर्स दिसणार आहेत. मग हे लेटर्स दिसल्याच्या नंतर तुम्ही काय वाचायचे? सपोज तुम्हाला ए लेटर दिसलं की तुम्ही काय वाचणार आहात? तिथे कानाचा उच्चार करणार आहात, राईट? जर तुम्हाला आय किंवा डबल ई जर तुमच्या शब्दात दिसलं तर तुम्ही वाचन करताना त्या शब्दाला वेलांटी देणार आहात. बघा, नीट लक्षात घ्या की वाचन करताना आपण कसं वाचणार आहोत. मराठी भाषा शिकवते आपल्याला इंग्रजीचं वाचन आहे की नाही गंमत, पण हे समजून घ्यावं लागतं थोडंसं. सो I किंवा डबल ई दिसलं तर वेलांटी वापरायची आहे. यू किंवा डबल ओ जर आपल्याला दिसला तर आपल्याला त्या शब्दाचा उच्चार करताना उकार लावायचा आहे. उकार. आता पहिला उकार, दुसरा उकार वगैरे मी सर्व एक एक स्टेप घेऊन सांगणारच आहे. त्याच्यानंतर समजा तुम्हाला लेटर ई दिसलं किंवा ए आय दिसलं तर तुम्हाला मात्रा लावायचा आहे. ओके, मात्रा हे बेसिक आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. हे मराठी भाषेतलंच आहे हे सगळं, पण तुम्हाला समजलं पाहिजे की कोणतं लेटर इंग्रजीमधलं दिसल्यावर आपण काना लावायला पाहिजे का मात्रा का वेलांटी का उकार काय लावायचं आहे. कधी कधी काय होतं, ओ किंवा ए यू दिसेल तुम्हाला, तर यावेळेस तुम्हाला त्याचा उच्चार जो आहे तो ओ असा होतो. आता ओ उच्चार होतो, पण इथे काय करावं लागतं माहितीये का, तर आपल्याला एक काना आणि एक मात्रा द्यावा लागतो. एक काना व एक मात्रा.
ठीक आहे. ओचा उच्चार जर येत असेल तर एक काना आणि एक मात्रा द्यावा लागतो आपल्याला. कशाला द्यावा लागतो हे मी तुम्हाला शब्दांच्या मदतीनं सांगणारच आहे. आता समजा AM किंवा AN अशा प्रकारचे शब्द दिसले तुम्हाला, म्हणजेच उच्चार तुमचा म, म, न, न असा जर येत असेल तर त्यावेळेस तुम्हाला दिलेला जो शब्द असतो त्यावर तुम्हाला अनुस्वार द्यावा लागतो. अनुस्वार म्हणजे वर जे आपण टिंब देतो तो टिंब, त्याला अनुस्वार असं म्हणतात. आहाचे शब्द आपल्याला उपयोगाला येतच नाहीत इंग्रजीमध्ये. त्यानंतर ॲ, ए जो लेटर आहे त्याचा उच्चार होतो ॲ. 14 बाराखडी, 14 खडी ज्याला आपण म्हणतो, पहिले 12 खडीच होती, आता 2 अक्षर ऍड झालेले आहेत. सो 12 खडीचं रूपांतर 14 खडीत झालेलं आहे. तर त्यातलं एक लेटर आहे ॲ. तर ए असा ए जर दिसला तर त्याचा आपल्याला साऊंड करायचा आहे ॲ. आता ॲ म्हणजे नेमकं काय, तर दिलेल्या एखाद्या लेटरवर तुम्हाला असा चंद्र काढायचा आहे, हा त्याचा साऊंड आहे. आणि अ, अ चा साऊंड जो आहे तो पण याच पद्धतीचा तुम्हाला एक चंद्र काढायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यावर अशा पद्धतीनं काना देऊन चंद्र काढायचा आहे. सो बघा, आता तुमच्या फक्त हे लक्षात आलं असेल की एखाद्या शब्दाचं वाचन जर आपल्याला करायचं असेल तर त्यावेळेस आपण हे काना, मात्रा, वेलांटी, उकार हे सर्व शब्द जे आहेत ते आपण कशा पद्धतीनं द्यायचे आहेत. जस्ट टेक अ स्क्रीनशॉट आणि आपण बघूया आता एक वन बाय वन की हे सर्व शब्द वापरून इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीनं करू शकतो. येस स्टुडंट, आता आपण बघूया वन बाय वन आपल्या मराठी भाषेचा वापर करून आपण इंग्रजीतलं वाचन कशा पद्धतीनं करू शकतो. मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला ही जी अ आई आहे तेव्हा कोणत्या ह्या लेटरसाठी कोणता काना, कोणता मात्रा, केव्हा उकार द्यायचा आहे हे आपण समजून घेतलं. याच्यासोबतच तुम्हाला क, ख, ग, घ, ज्ञ पर्यंतचे जे अक्षर आहेत मराठीतले आणि त्याला येणारे इंग्रजी शब्द हे तुम्हाला माहिती पाहिजे. जसं की ख असेल तर त्याला KH येतं, जसं की ग आलेलं असेल तर ग ला आपण जी लेटर वापरतो. म्हणजे त्याचे जे साऊंड आहेत ते तुम्हाला येत असतील निश्चितच, आहे ना. सो जसं की श लेटर आहे तर श लेटर असेल तर श साठी आपण SH वापरतो. सो हे शब्द तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. नसतील पाठ तर आपल्या शॉर्ट पहा, शॉर्टमध्ये तुम्हाला अ आई पासूनचे ज्ञ पर्यंतचे अक्षर हे सगळं काही तुम्हाला त्यामध्ये भेटेल. सो आता आपण सुरुवात करूया की मराठी भाषा वापरून आपण इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीनं करू शकणार आहोत. इंग्रजी वाचनाचा आत्मा याचा आज 11वा दिवस आहे आणि जी मी तुम्हाला एकदम सुरुवातीला भाषा सांगितली ना, मराठीतून इंग्रजी भाषा आणि इंग्रजीतून इंग्रजी भाषा, या दोन भाषांचा अभ्यास आपण पहिल्याच दिवशी केला होता, डे 1.
तो तुम्ही व्हिडिओ जरूर पहा. या इंग्रजी वाचनाची जी सिरीज आहे त्यातले हे जे 10 व्हिडिओ अगोदरचे झालेले आहेत ते तुम्ही जरूर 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 पहा आणि शेअर सुद्धा करा, कारण ज्यांना ज्यांना आपल्याला आपल्यासारख्या मराठी मीडियमवाल्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्या प्रत्येकाला या सिरीजनं इंग्रजीचं वाचन जमणार आहे. पण त्यासाठी आवश्यकता आहे की हा प्रत्येक व्हिडिओ त्यांनी पाहिला पाहिजे आणि तो आत्मसात केला पाहिजे. चला तर मग आता बघूया कसं वाचणार आपण. मराठीच्या मदतीनं आपल्याला वाचायचं आहे. त्यासाठी काय करावं लागेल, ह्या प्रत्येक लेटरला म्हणजे इंग्रजी लेटरला मराठी कोणता पर्यायी शब्द आहे हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, है ना. जसं की बघा आता हा आर आहे तर आर साठी काय येतं, र, बरोबर, हे तुम्हाला माहिती आहे. आर साठी र येतो. आणि हा आहे CH, CH साठी काय येतं लेटर, च. ओके, सो मध्ये राहिलेला आहे आय. आता बघूया आपण आय. तर आय साठी आपल्याला द्यायची आहे वेलांटी. जनरली लक्षात घ्या, आय साठी पहिली वेलांटी असते आणि डबल ई साठी दुसरी वेलांटी असते, परंतु इंग्रजीमध्ये हे फारसं पाहिलं जात नाही. उच्चार दीर्घ असेल तर दुसरी वेलांटी दिली जाते आणि उच्चार जर आखूड असेल तर पहिली वेलांटी दिली जाते. सो वाचन करताना काही मॅटर करणार नाही, तुम्ही पहिली वेलांटी देताय का दुसरी वेलांटी देताय. सो आपण इथे पहिली देऊया कारण आय साठी पहिली वेलांटी आहे. मग हा शब्द काय तयार होईल, रिच, रिच. ओके, आता नेक्स्ट बघा, याच्यासाठी काय येईल, डी साठी ड आणि SH या शब्दासाठी उच्चार दोन आहेत, दोन स्पेलिंग दिसत आहेत तिथं, पण याचा उच्चार एकच लेटर असतो आणि तो म्हणजे श. आताच इथे पाहिलं आपण आय साठी आपल्याला काय द्यावी लागते, वेलांटी. मग दिले मी इथे वेलांटी. मग हा शब्द काय तयार झाला, डिश, डिश. बघा मराठी भाषेनुसार सुद्धा इंग्रजी शिकता येतं, फक्त प्रॉपर गायडन्स पाहिजे आहे की हे आपल्याला मराठीचे जे अ आई आहेत त्याचे इंग्रजी लेटर आणि काना मात्रा कुठे असतो आणि केव्हा काना द्यायचा आहे, केव्हा मात्रा द्यायचा आहे, केव्हा उकार द्यायचा आहे, म्हणजे कोणते लेटर. आता you letter आलं की उकार द्यायचा आहे, ई किंवा ए आय आलं की मात्रा द्यायचा आहे. हे पाठ पाहिजे तुम्हाला. लहान मुलं असतील तर पॅरेंट्सने त्यांच्याकडून हे पाठ करून घ्यावं आणि रँडमली विचारायचं त्यांना, हां सांग रे एक मात्रा आलं तर कोणतं लेटर येईल, मग तो सांगेल ई. किंवा त्याला मध्येच विचारा, अरे मग समजा डबल ई आलेला असेल तर तू काय देशील, काना देशील, मात्रा देशील का वेलांटी देशील.
मग तो सांगेल डबल ईला हां वेलांटी, मग मी वेलांटी देईल. सो अशा पद्धतीनं मुलांकडनं ते तयार करून घ्या. जे बिगिनर्स आहेत त्यांना पण स्वतःचं मूल्यमापन याच पद्धतीनं करायचं आहे, असंच पाठांतर करायचं आहे. बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेला भाग कसा पाठ करायचा आहे, कसा आत्मसात करायचा आहे हे सांगतच असते, तरी पुन्हा कमेंटमध्ये टाकतात मॅडम हे पाठ कसं करायचं सांगा ना. सो हे चूक आहे, याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ नीट पाहतच नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या लिंक आहे, तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक क्लिक करू शकता. पण पुन्हा कृपया नका मेसेज टाकू की मॅडम लिंक पाठवा. सो लिंक पाठवत कोणी बसणार नसतं, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जा, तिथे तुम्हाला इतर सर्व व्हिडिओज पण मिळतात पाहायला आणि तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा असेल तर तो करता येईल. सो आता इथे बघा, आता हा टी, टीला काय येतं ट, आणि शेवटी आहे TH. TH साठी लेटर येतं थ, TH साठी आपण थ वापरत असतो. असे हे दोन दोन इंग्रजी शब्द आहेत, त्याच्यासाठी उच्चार मात्र एकच असतो. जसं की च, SH श, TH थ, TH चे अजूनही वेगळे उच्चार आहेत. आता इथे डबल ई दिसते बाबा मला, मग डबल ई साठी काय घ्यायचंय आपल्याला? वेलांटी. सो चला आता इथे देऊया वेलांटी. आता डबल ई आहे मग दीर्घ उच्चार होतो, म्हणून मी इथे दुसरी वेलांटी दिली, टीथ, टीथ, टीथ. ओके, सो या मेथडनी प्रत्येक गोष्ट करत चला, तुम्हाला सहज सोपी जाईल. आता पुन्हा इथं बघूया, TH साठी थ, आणि आता इथं लक्षात घ्या, आता इथे तुम्हाला जोड शब्द दिसेल. आता ह्या वेलांटीसाठी काय घ्यायचं तुम्हाला कळाले, आय साठी काय घ्यायचंय वेलांटी, मग मी इथे वेलांटी घेतली. आता हा न आणि क, एन आणि के एकत्र आहे, दोन कॉन्सोनंट जवळ असले की पहिलं लेटर अर्ध लिहायचं, म्हणजे एनचा न अर्धा लिहायचा आणि के च क पूर्ण लिहायचं. मग एनचा न तुम्ही असा पण लिहू शकता किंवा याच्या ऐवजी तुम्ही अनुस्वार पण देऊ शकता असा, आणि ह्या के साठी लिहू शकता क, थिंक. ओके, नेक्स्ट आता इथं बघूया TH थ. आता थच्या सोबत र आलेला आहे पहिले, THR असे तीन कॉन्सोनंट एकत्र आहेत, म्हणजे हा जोड शब्द आहे. सो आपल्याला हा जोड शब्द करावा लागतो. लिहायची पद्धत अशी असते, THR थ्र, मग मी लिहिलंय थ्र. आता याच्या नंतर ई आहे, आता बघूया फक्त सिंगल ई कुठे आहे. आता बघा सिंगल ई, मग ई साठी काय द्यायचं आहे आपल्याला? मात्रा द्यायला हवाय. मग मला ह्या थ्रवर मात्रा द्यावी लागेल, थ्रे. आणि नंतर ह्या श चं स्पेलिंग, सॉरी SH चा उच्चार येईल श, मग शब्द तयार होईल थ्रेश. थ्रेश. समजत असेल? समजायला लागले? यस, नक्कीच समजत असणार आहे. आता बघा हा शब्द तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवू शकता.
हा शब्द तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहिता येईल. प्रत्येक लेटरचा उच्चार पहा. ई म्हटल्यावर मात्रा द्यायचा का वेलांटी ते पहा. एल आणि पी दोन कॉन्सोनंट आहेत, सो एलचा उच्चार शॉर्ट लिहा, अर्ध ल लिहा, नंतर पूर्ण प लिहा. आता हा बघूया शब्द. आता सी आहे, ए आहे. सीचा उच्चार होतो क. आता इथे ए चा उच्चार आहे 3 लेटर 4 लेटर मध्ये इथे ए चा उच्चार अ न करता इथे उच्चार करावा लागतो बघा हा ॲ, ॲ साऊंड जो 14 खडीतला ॲ आहे त्याचा उच्चार आपल्याला इथे करावा लागतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम ते कसं समजेल मग, आपण तर मराठी बाराखडीनुसार अ नुसार करतो आहोत, मग ए लेटर जे आहे ते इथं कानासाठी पण येतं है ना, मग इथं मी का लिहू का? काही जण असंही लिहितील सी ए, ए म्हणजे का, कांप, कांप असं पण लिहू शकता, हो की नाही? आणि ते बरोबर पण आहे नियमानुसार. त्यांनी वरचा जो नियम सांगितलाय बाबा ए दिसलं की काना द्या, म्हणून मग मी सी ला एक क लिहिलं, ए ला काना लिहिला. ओके, पण स्टुडंट्स इंग्रजी भाषा ही फार विचित्र भाषा आहे, त्यामुळे इंग्रजी भाषेमध्ये अनेक अपवाद आहेत आणि प्रत्येक रूल प्रत्येक ठिकाणी लागू होतोच असं नाही. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी, काही शब्द हे बाय प्रॅक्टिस शिकावे लागतात, काही बाय रूल्स शिकावे लागतात, म्हणजे त्याचे नियम पण आहेत. जसं इथं पण नियम आहे बघा की 3 लेटर 4 लेटर वर्डमध्ये जर मागे कॉन्सोनंट असेल आणि ए लेटरच्या पुढेही कॉन्सोनंट असेल तर त्याचा उच्चार ॲ करावा लागतो. ओके, त्याचा उच्चार कानाचा करायचा नाही तर त्याचा उच्चार ॲ करावा लागतो. त्यामुळे मला इथे काना न देता काय करावं लागणार आहे, चंद्र द्यावा लागणार आहे, कारण इथं उच्चार आहे हा ॲ. सो पुन्हा एकदा सांगते, काही लेटर असे आहेत 3-4 लेटर्स वर्ड्स की जे तुम्हाला पहिला कॉन्सोनंट असेल आणि तिसऱ्यांदाही कॉन्सोनंट असेल आणि दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर लेटर ए येत असेल तर त्याचा उच्चार ॲ करायला हवा, म्हणून आपण इथे कॅम्प. आता तुम्ही म्हणाल आपल्या मराठी भाषेनुसारच शिकणार होतो ना आपण, हे पण मराठी भाषेमधल्या 14 खडीमधलाच शब्द आहे. सो प्रॅक्टिसने तुम्हाला काही वेगळे पण आलेल्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. आपली स्वतःचीच एक वेगळी भाषा वापरून कसे शब्द पाठ करायचे हेही मी तुम्हाला सांगणार आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे ह्या नियमात बसणार नाही कुठल्याच, आपली आपली स्वतःची मनची भाषा एक तयार करायची, मेरे मन की भाषा. सो आपल्या आपल्या मनाची एक भाषा करायची आहे. मी त्यावर एक वेगळा सेपरेट व्हिडिओ पण करणार आहे की माझ्या माझ्या मनाच्या भाषेतनंच मला गमतीनं शब्दाचे स्पेलिंग लर्न करायचे, कारण खूप सारे विचित्र रूल असणारे शब्दाचे स्पेलिंग भरपूर आहेत.
सो तसाही एक आपण व्हिडिओ जरूर करूया ज्याच्यामध्ये मनाचीच भाषा वापरायची आहे. तर बघा, हे तुम्हाला कळालं असेल. आता तुम्ही त्याच रूलनुसार बघा, हा शब्द दिसेल तुम्हाला इथं HAN, हा कॉन्सनंट आहे, हा पण कॉन्सनंट आहे. तर मग काय बरं शब्द तयार होईल हा, टाका बरं कमेंट बॉक्समध्ये. आता इथे ए चा उच्चार जो आहे तो हा आहे, जो मी इथं घेतलाय हा चंद्राचा. ओके, सो हा ए चा उच्चार चंद्राचा करा आणि बाकीचं सोपं आहे, मोठा शब्द असेल तरीही. सो कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा. नंतर नेक्स्ट बघूया च आणि हा सी के. सी के साठी नेहमी क लिहायचं, सिंगल क लिहायचं लक्षात ठेवा. सी एच साठी च, ई म्हणजे मात्रा, ही दिलं मात्रा, आणि सी के, सी के साठी दोन वेळेस क नाही वाचायचा, एकच क वाचायचा आहे, क, चेक, चेक लक्षात ठेवायचे, सी के म्हणजेच क. तसाच हा शब्द होईल पहा. आता इथे सुद्धा शब्दात आता हा ई आलेला आहे, तुम्ही इथं जर पाहिलं सिंगल ई, तर ई म्हणजे मात्रा असा उच्चार दिसेल, परंतु लक्षात घ्या इथे मात्र आपल्याला ई म्हणजे मात्रा, तसा मात्रा Direct न देता त्याचा उच्चार ए लिहावा लागतो. ए नंतर न अर्ध, कारण एन आणि जे कॉन्सनंट आहेत म्हणून न अर्ध, आणि नंतर याच्यासाठी आपल्याला लिहायचं आहे ज. ओके, आपण लिहिणार जे साठी ज, हा झाला ज. त्याच्यानंतर हा ओ आहे, हा ओ बघा, हा ओ चा उच्चार आहे अ, तर आपल्याला ओच्या नंतर जर वाय आलेला असेल तर त्याचा उच्चार करावा लागतो अ. सो त्यासाठी अ य, एन्जॉय, एन्जॉय, राईट. खूप सारे शब्द असे असतात की जे ह्या मराठी भाषेच्या नियमात पण बसत नाहीत, खूप सारे शब्द इंग्रजी भाषेच्या नियमात पण बसत नाहीत. सो ते वेगळेच असतात लिहिलेले. तर त्याचं म्हणजे असं वाचायचं तर असंच वाचायचं, असा एक रूल असतो प्रत्येक भाषेचा, आहे की नाही. मराठीचा पण असतो. आपण काय म्हणतो, चहा, चहा आपण म्हणताना तोंडाने चहा म्हणतो, आणि लिहिताना काय लिहितो बाबा, आपण लिहितो चहा, आहे ना. पण म्हणताना काय म्हणतो, चहा, आहे ना. म्हणजे उच्चाराची भाषा ही आहे पण लिहिण्याची भाषा ही आहे. का? तर आपण म्हणतो असंच लिहित असतात, असं लिहिलं की चुकतं, म्हणजे हे असंच असतं. तर बरेचसे इंग्रजी भाषेतले शब्द रूल्स जे आहेत ते पण असेच असतात, ते जसे आहेत तसे आपल्याला ऍक्सेप्ट करावे लागतात आणि तसंच लर्न करावं लागतं. आता हा मोठा शब्द दिसेल, पण बघूया तयार करून. डी साठी येणार आहे ड, त्यानंतर वेलांटी आहे, ही वेलांटी, सॉरी I म्हणजे वेलांटी. त्यानंतर एस साठी स. आता एस आणि टी आणि आर हे तीन कॉन्सनंट एकत्र आहे. तीन कॉन्सनंट एकत्र आले तर जोड शब्द कसा तयार करायचा ते बघा. हा अर्धा लिहायचा, हा ट पण अर्धा लिहायचा, नंतर हा त्याला र फोडायचा, नंतर ई लिहायचा, ई म्हणजे मात्रा. दोन एस आहेत पण नेहमीच दोन एस साठी एकच एस लिहायचा म्हणजे स लिहायचा. डिस्ट्रेस आणि हा एफ साठी फ, उकार, यू साठी उकार आणि एल साठी ल. Distressful, distressful, distressful. So मोठा जरी शब्द असेल तर न घाबरता त्याचे स्पेलिंग तुम्ही नक्की तयार करा. आता बघा, हा शब्द तुम्ही सहज तयार करून मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, हा पण सहज टाकू शकता. जे जे बॉक्समध्ये शब्द दिलेले आहेत ते प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचे आहेत, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल आणि मलाही कळेल की मी शिकवलेलं तुम्हाला किती समजत आहे. त्यानंतर बघा, हा जोड शब्द आहे, सो CL साठी येईल क्ल, आय आहे म्हणजेच वेलांटी द्यायची आहे. आता डबल एफ आहे पण नियम सांगितला मी, त्यासाठी एकच फ लिहायचा आहे, क्लिफ, क्लिफ. आता बघा, असे काही शब्द आहेत की ते नियमात नाही बसत, मग ते कसे बरं पाठ करावेत आपण, तर ते आपली आपली भाषाच तयार करायची आपण. आपण आपली एक ट्रिक तयार करायची की मी कसं लक्षात ठेवू आणि मग त्यानुसार आपण ते लक्षात ठेवायचं. जसं की सपोज याचा उच्चार फ्लावर आहे, फ्लावर, पण मी असा उच्चार केला सपोज FLO, so ओ म्हणजे एक काना एक मात्रा, म्हणजे हा झाला फ्लो है ना. फार फार तर मी काय करेल मग असं लिहिल याला फ्लो, डब्ल्यू ला लिहिल व है ना आपल्या नियमानुसार, ई ला लिहिल मात्रा आणि आर ला लिहिल र, फ्लोवेर, फ्लोवेर है ना. सो असा याचा उच्चार होत नाही. मग हे तुम्ही असं केल्यावर तुम्हाला कोणीतरी सांगेल अरे नाही नाही याला असं वाचत नाहीत बरं का, याला वाचतात फ्लावर, फ्लावर. सो मग तुम्ही याचा उच्चार पाठ करताना कराल फ्लाऊ, फ्लाऊ, म्हणजे आपला आपल्या लक्षात ठेवण्यासाठी बरं का, याचा उच्चार तसा होत नाही पण आपल्याला स्पेलिंग लक्षात तर राहिलं पाहिजे ना. तर मग FL फ्ल आणि OW ला औ करायचं आपण. ओके, सो फ्ल औ फ्लाऊ आणि हा रोला आरला र. मग काय होईल? हा फ्लो अधिक आ, फ्ला उ र, फ्लावर. पटपट जर म्हणलात तर तो शब्द तयार होईल flower, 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 right. So असं काहीतरी ट्रिक करायची आहे, याला आपण म्हणतो आपली स्वतःची भाषा वापरणं. ओके, सो या पद्धतीनं स्वतःची अशी भाषा वापरून सुद्धा तुम्ही तुमचा हा शब्द जो आहे तो तयार करू शकता. सो हा शब्द आहे फ्लावर. मग हळूहळू प्रॅक्टिसने तुम्हाला कळेल, अरे त्याचं स्पेलिंग आपण काय पाठ केलं होतं, हां फ्लावर आहे पण त्याचं स्पेलिंग फ्ला उ र, FLOW flow R ER अर, फ्लावर असं केलं होतं. मग ते त्यानुसार तुम्हाला स्पेलिंग आठवेल आणि उच्चार तुम्ही करेक्ट कराल. तशाच प्रकारे हा शब्द बघा, हा होईल एस साठी स, यू साठी इथे अ चा उच्चार करायचा आहे. बाय प्रॅक्टिस तुम्हाला समजेल की प्रत्येक वेळेस यू साठी उकार येत नाही, तर इथे अ उच्चार येतो. त्यानंतर डबल एम साठी हा म आणि ई चा उच्चार करायचा नसतो काही वेळेस, सो त्याचा उच्चार ई आर चा एकत्र अर असा उच्चार होतो, राईट. हा शब्द तुम्ही सहज लिहून पाठवू शकणार आहात मला. हा मराठीच्या नियमात बसतो. आपल्याच मराठी भाषेनुसार आपण हे इंग्रजी वाचन शिकतोय. भरपूर प्रॅक्टिस करता येऊ शकते. तुमच्या पुस्तकात जेवढे शब्द आहेत त्या प्रत्येक शब्दाला हे नियम लागू करून बघा. भरपूर सारे एक 80% शब्द असे निघतील की जे तुम्हाला या नियमात बसलेले दिसतील आणि तुम्हाला सहज वाचता येतील. आता हा एक शब्द बघा, याच्यात स्पेलिंग जर पाहिलं तर मी जर तयार केलं तर एफ साठी फ, यू साठी उकार आणि टी साठी ट, नंतर पुन्हा उकार, नंतर र आणि एक मात्रा. तुम्हाला याचा जोकही माहिती असेल. हा जोक तयार होतो फुटुरे, आहे ना, फुटुरे, फुटुरे नटुरे. हा कदाचित जोक तुम्ही ऐकला असेल, पण जोकची भाषा वेगळी. पण इथं पाठ करत असताना मात्र तुम्हाला या पद्धतीनं नाही, तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की याचा उच्चार असा नाही होत बरं का, तर याचा उच्चार जो आहे तो आपल्याला या पद्धतीनं करावा लागतो, फ्यू. ओके, आणि TUR याला वाचतात चर. इंग्रजीमध्ये असे काही शेपूट वर्ड आहेत जे शेवटी येणारे वर्ड्स आहेत की त्याचा उच्चार असा विशिष्ट होतो, है ना. सो असेही शब्द आपण पाहणार आहोत ज्याच्या मदतीने आपल्याला इंग्रजी वाचन खूप सोपं जाणार आहे. सो या पद्धतीने इंग्रजी वाचन केलं तर नक्कीच तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडतच आहेत परंतु लाईक मात्र तुम्ही करत नाहीत. व्हिडिओ पाहता पण लाईक नाही करत. सो जरूर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण ही आपली पारंपरिक भाषा आहे, पारंपरिक पद्धत आहे. याच पारंपरिक पद्धतीनं मी असेल किंवा तुमचे आई वडील असतील किंवा तुमचे घरातले मोठे व्यक्ती असतील, काका मामा काकू, जे की साधारणतः माझ्या वयाचे असतील, तर त्या सर्वांनी याच पद्धतीनं इंग्रजीचं वाचन शिकलेलं आहे. तिथे कुठेही फनेटिकल साऊंड वगैरे हे काहीही त्यावेळेस आम्हाला आमचे शिक्षक सांगतही नव्हते. सो ही पारंपरिक मेथड जरूर वापरून पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या आणि हो, चॅनलला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.